दादा काय बोलशील या आता जो निसर्ग आपल्याला बघायला भेटतो त्याविषयी? चला. आता गॅस भरतोय.
268.
पहिले आमचा होता, त्याच्यामुळे जास्ती भरायची गरज नाही लागली. गॅस भरून निघालो आता.
गरम होतं रे.
आज आपल्या रथाचे सारथी आदर्श भाई पोळ. हा,
चांगल्या प्रकारे रथ हाकवा.
आणि दादा आज आराम करायच्या मूड मध्ये.
चलो बच्चो चलो,
ए झमुरा नाचेगा
जमुरा गाडी चलाएगा चलाएगा.
चलाएगा.
का आवडतो आपण तिथं सगळ्यांची इज्जत काढली आता दवाखान्यामध्ये सगळ्यांची. तो तो भडकला होता प्रतीक.
हे मित्रांनो, आता आज खूप दिवसानंतर
सक्का भाऊ वारला ना.
सक्का भाऊने काय
पुन्हा एकदा आपण बाहेर पडलोय फिरायला. संडेचा दिवस,
संडे म्हणजे आमचा फंडे असतो आणि या संडे दिवशी आम्ही
फुल एन्जॉय करणार आहे.
बिलकुल
बघू आता कसं काय होतं ते.
रोज मला गाडी चालू माहिती आहे का, तो आज आम्हाला आमचा प्रकाश दादा आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट.
हा, रोज गाडी चालवून दादा वैतागतो.
ए, ती गाडी धुवायची मशीन आहे बघ.
राहू दे, 1200 रुपयाची विचारलं मी, काय कामाची नाही.
काय कामाची नाही ती, नकली असते. थोडे दिवस चालून लगेच रामराम घेते ती. आता आम्ही फिरायला निघालोय. हे आमचे मित्र आदर्श पोळ,
पेट पूजा करू बघ, नरू वडापाव,
मी आता Yogesh Narvekar तुम्हाला माहिती आहे, आणि आपले राकेश दादा आपल्या नेहमी व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त असतात ते दादा. तर आम्ही नाश्ता करायला जातोय. Kalyan ची एक फेमस जागा आहे Kalyan वेस्टमधली, त्या जागेवर खास वडापाव खायला जातो. तुम्हाला दाखवतो नरूचा वडापाव.
नरूचा वडापाव
सिग्नलमधून निघालो तर आलो बघा आम्ही नरू वडापाव. तर गाडी लावायला जागा नाही, गाडी आता पार्क केली भाऊने आमच्या साईडला.
दाबला तुम्ही
जातो नाश्ता करायला. ए भाई किती वडापाव किती म्हणतोय? 7-8 तर रेमटवतो हा मजाक मजाक मध्ये. बघू आता सर्वात पुढे तर आम्ही नाश्ता करायला आणि आमचा रघुबाई आदर्श दादा या साईडने एंट्री आहे. चले भाई.
पूर्ण फुल आहे रे,
नाश्ता आम्ही वेगळे बसतोय,
जागा नाहीये.
बाहेर जागा, आतमध्ये जागाच नाहीये. हे बघ सगळं भरलंय.
आम्ही वेगळा टेबल टाकला कारण की सगळं भरलंय तिकडे, फुल आहे. नरू वडापाव. काय दुसरा वडापाव चालू आहे बघा. साहेबांचा दुसरा चालू आहे साहेबांचा.
चला
दादा बिल पे करून आला. चला हे झालं ना खाऊन का निघतो, कल्टी मारतो घरी. तर मित्रांनो आता आम्ही नाश्ता करून निघालो आणि घरी यायला निघालोय.
ते बाळाभाऊ उभा आहे, बाळाभाऊला
पहिले एरियात पोहोचतो आपल्या. अजून दोन मित्र वाट बघतात, ते फोन येतोय बघा दादाला.
कुठे आहे तू आता?
पवार साहेब काय करतात तिकडे?
चला पवार काका, अरे चल रे.
हॅलो गाईज, नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार.
हे पवार साहेब आलेले आहे आमचे. नमस्कार.
आणि king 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 car, king car आहे ही.
बाहेर जायचं, तू कुठं चाललंय आता?
आमची एलिझाबेथ आहे, एलिझाबेथ आमची.
ही वॅगन, जी वॅगन आहे ना, जी वॅगन, अरे सॉरी, जी वॅगन नाही, जी वॅगन आर आहे ही आमची.
बाहेर जायचं आपल्याला.
भले ही आमच्या जी वॅगन पेक्षा कमी नाहीये गाडी, है ना राकेश?
ए काय करत, ए कुठे जायचं आपल्याला बाहेर? पहिले बोल.
आपल्याला कुठे जायचंय?
अजून कोणाला घ्यायचंय का?
योग्य मार्ग निवडा.
नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Narvekar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय मुरबाडला फिरायला. जानबुझ के हॉर्न बजा रहा था, जानबुझ के हॉर्न बजाता है. तर मित्रांनो सॉरी, दादा आपले परत परत हॉर्न वाजवते म्हणून त्या दादाचा मित्र म्हणजे आमचा आदर्श त्याला एक टपली दिली, माफ करा.
तो 10 वेळा तेच बोलेल आपण.
तर आता आपण चाललोय मुरबाडला फिरायला. तर आजचा प्रवास कसा होईल ते तुम्हाला दाखवतो मी. आणि आपल्या सोबत बघा कोण कोण आहे. आताच तुम्हाला दाखवलं मी, दादाला घेतला आम्ही, गौरव दादा.
भावांनो नमस्कार, आम्ही आमच्या मार्गाला चाललोय जी
हा,
मरायला चाललाय.
वॅगननी, नाही सॉरी वॅगन आरनी. ही आमच्यासाठी जी वॅगन पेक्षा कमी नाहीये. चला,
आणि हे आपले राखी दादा समोर बसलेत
बोलू आपण.
आणि आमचे बंधू आदर्श भाऊपोळ.
आणि आम्ही खडकपाडा सर्कल
खडकपाडा सर्कलला पोहोचलोय आता. तर मारळ क्रॉस करून आता कांब्यामध्ये एंट्री मारली आपण.
ऑल
आणि अजून आपल्याला इथून सरळ रस्ता जातो ना, इथे नदी लागते, त्या नदीचं नाव काय दादा?
पाचवा माईल काळू नदी
काळू नदी.
नसेल ना प्रॉब्लेम.
गाडी थांबव इथं साईडला, गाडी थांबव.
निसर्गाच्या कुशीत.
तर मित्रांनो, आता ज्या ठिकाणी आम्ही आलोय तो मुरबाडमधलं दहा गाव क्रॉस करून आपण कुठे आलो? पोई पोई या ठिकाणी मस्त वाटलं एकदम.
पोई या ठिकाणी आलेलो.
मित्रांसोबत रविवारची सुट्टी आज घालवतोय आणि अशा निसर्गरम्य ठिकाणी सुंदर.
अतिशय
आता पुढे ढाबा आहे, तिथे जायचंय. दादा काय म्हणशील या आता जो निसर्ग आपल्याला बघायला भेटतो त्याविषयी?
रविवार, आजचा रविवार म्हणजे आमचा एन्जॉयचा दिवस आणि त्यातच हा निसर्ग म्हणजे दुग्ध शर्करा योग. खरंच खूप सुंदर असं वातावरण आहे इकडे. आणि बोलतो ना आम्ही दर दर ह्याच्यामध्ये की आपल्या पूर्ण महिन्याभराचा आठवड्याचा स्ट्रेस दूर करतो हा तो निसर्ग. दाखव जरा निसर्ग.
सुंदर.
दादा काय म्हणशील?
काय नाही, सुंदर निसर्ग आहे, किंग ऑफ किंग निसर्ग. आणि आम्ही मार्ग पण योग्य निवडला आहे इथे येण्याचा, त्यामुळे
म्हणशील
एकदम सुंदर निसर्ग आहे.
मजा आली का?
गाडी आहे, तुम्ही गाडीत बसा.
आता आम्ही सुंदर वातावरण एकदम मजा आली.
मजा आली रे
वाटतं म्हणजे वाळकच असेल ना हे सगळं.
नाही रे, वाढतात ते बघ, इथून उतरतात खाली.
फायनली इथे एक ढाबा दिसलाय, trimurtidhaba.
आणि भूक लागलेली
योग्य
आणि खूप भूक लागली आम्हाला, आता चाललोय तिथे बसायला. भरपूर वैतागलो होतो, भूक लागली होती भरपूर, पण निघालो आम्ही.
गाडीच्या मध्यभागी बसलेलो आहे.
आतमध्ये जातो, बघतो काय भेटतं. मस्त छोट्या छोट्या झोपड्या बनवल्यात. मस्त आहे ना वास, मस्त एकदम. ढाबा छान आहे, खूप मस्त हॉटेल आहे, त्रिमूर्ती हॉटेल, trimurtidhaba
नाही. मग भेजा सांग, भेजा आणि वजडी सांग.
चिकन मसाला, चिकन मसाला.
छान आहे एकदम.
अरे जेवायचं नाही पहिले स्टार्टर सांगा पहिले तीन, पहिले दोन तीन स्टार्टर सांगा, मग आपण जेवायला मागू, बटर चिकन मागू.
हा ते ना
आणि कोण जास्त खाणार नाही माझ्या स्टार्टर खाऊ आपण. चांगला सांगा ना काय काय स्टार्टर मागू.
माझी इच्छा काय माहिती आहे का,
तुझी इच्छा असेल ती करू आपण.
चिकन क्रिस्पी, मच्छी पण चालेल. मच्छी
दोन तीन आयटम मागवा ना.
मच्छी ते आपल्याला माहित नाही
तुझे एक आयटम, ए तुझे एक आयटम, चल तू तुझं बोल, तुला कुठला आयटम?
चिकन क्रिस्पी, चिकनचाच आयटम कुठला पण.
बे भोसडीच्या, तुझा एक कुठला फेवरेट आयटम आहे ते तुला खूप आवडतो तो तू तो एक सांग, तू एक तुला एक सांग. तीन आयटम करा, तीन हे करू आणि एक जेवायला मागू एक, नंतर बटर चिकन संपला काय, भाकरी मागू,
हा, संपला विषय. मग ह्याला काय कोळंबी खायची काय मच्छीमध्ये?
कोळंबी खाऊ. हा एक काम करू
एक कोळंबी सांग, एक भेजा सांग, वजडी सांगू शकलो.
नाही, मटन नको रे, मटन खायचं.
का,
अरे वजडी मटन थोडी आहे.
मटनच आहे ना, बकऱ्याचं आहे.
वजडी, एक वजडी, एक क्रिस्पी आणि एक कोळंबी फ्राय,
चिकन चिकन क्रिस्पी सांगतोय ना?
एक चिकन क्रिस्पी सांगू.
सगळ्यात स्टार्टिंगला चिकन क्रिस्पी
तुला अजून काय पाहिजे सांग.
नाही बस चिकन क्रिस्पी. आणि मी एक खाईल, एक तर म्हणजे मटणाचा प्रकार खाईल नाही तर चिकनचा प्रकार खाईल.
एक नंबर काम होईल.
चिकन खाईल.
अरे मग तुला तेच सांगत होतो ना मग.
मग मच्छी खाशील ना?
नाही, मच्छी नाही खाणार.
मग पूर्ण चिकनच घेऊया ना, आपला काय विषय नाही.
चिकन घ्या पूर्ण आजचा दिवस, नाही तर पूर्ण मटण करा मग आजचा दिवस,
ठीक आहे,
नाही नाही, तुम्हाला पाहिजे तर दोघांना वजडी घ्या मस्त.
असं करा.
आम्हाला दोघांना वजडी घे, मला थोडी चकण्याला वजडी मजा येईल.
एक तर मग मटण करा मग आजचा दिवस.
हा, मजा येईल मजा येईल.
मटण करा.
भेजा
भेजा बिजा नाही रे.
भेजा ओव्हर रे, भेजा माहीत असेल त्या ठिकाणी खायचं.
माहीत असेल तर
डुकराचा भेजा दिला तर कधी, कुठल्याचा दिला तर
मग भेजा ओव्हर होऊन जातं, बरोबर की नाही?
मस्त आहे काय होत नाही आम्हाला.
नाही तर मग पूर्ण मटन. हा, जसं दादा बोलतोय तसं पूर्ण मटन, मिक्स नको खाऊया.
हा, आता मग मच्छी तर मग पूर्ण मच्छी खा. मग ते वहीच वेगळं वेगळं वाटतं रे, मच्छी पण आहे मग ते डोक्यात मग ते असं वेगळं कॉम्बिनेशन होऊन जातं ते.
हा,
ठीक आहे, पण आपण सगळे चिकनच मागवणार आहे.
मटन तर मटन, चिकन तर
आपण
पूर्ण नाही तर चिकन नाही तर मटन, दोन
चिकन.
फक्त एकच पीस आहे ना वजडीचा,
पैकी.
हा चालेल मग.
ती एक प्लेट
समजलं समजलं, चालेल, चल डन.
Done done done.
आणि दोन पाण्याच्या बाटल्या, एक सोडा. हा, जेवण नंतर सांगू. मी तर आणलाय मोत्याचा दाणा, बघू बघू बघू, छान आहे बाई, नाही का?
ठेवायचा कुठे
हा हा,
ठेवायचा कुठे लगे आपण कुठे ठेवणार, कुठे लपतो गाडी.
काय मोठे
कांदा भाजी
धन्यवाद भाऊ.
सेल्फ.
पहिले ना आम्ही ठरवलं पण नव्हतं इथे यायचं म्हणून. आम्ही मुरबाड मार्गे फिरायला, म्हणजे मुरबाडचं ठिकाण जायचं होतं आम्हाला, पण अचानक मध्ये पोईवरनं जवळ हा रस्ता होता badlapur. badlapur मध्ये गाडी टाकली तर badlapur मध्ये trimurtidhaba इथे बसलो. सुंदर आहे बघा हे वात.
अचानक मध्ये भयानक असा प्रवास झालेला आहे आमचा. फिरता फिरता असंच फिरत होतो, निसर्गाचा आनंद घेत होतो.
हा,
निसर्गाचा आनंद घेता घेता म्हटलं जरा पोटाचा पण आनंद घेऊ, आता भूक लागली आहे. आमचे मित्र आलेले आहेत.
दाल वजडी
पुढ्यावर गेलं
काय करू?
रिओ फोन ना,
ते ना लिंबू नाही पाहिजे.
ही दाल वजडी एवढीशी आली आहे, बाकीची ऑर्डर आम्ही दिली आहे, कधी येते बघू आता. मस्त वाटतं,
अतिशय
टेस्ट बघू आपण.
पूर्ण झाला नाही तरी तुम्ही असा विषय बोलू नये.
आलं चिकन आलं.
क्रिस्पी राहिले का 5 मिनिटात ती पण रेडी करायला लावली. पहिले मला चालू करायला दिल्या, मला क्रिस्पी टाइम लागेल म्हणून तुम्हाला
मस्त आहे,
नाही बरं झालं
एखादी भाकरी पाय घ्यायची का?
चिकन मसाला आहे हा, मस्त आहे.
मसाला आणला तुम्ही.
बघू आता याची पण टेस्ट करू एक मिनिटाने.
नाही तो
सुक्का चिकन मसाला, सुक्का चिकन मसाला मस्त आहे, बघू आता.
शेवटी एकच असणार ना ते.
हे काय माहिती आहे का? दाल वजडी मस्त आहे.
मटन हंडी घ्यायची का आपल्याला?
दाल वजडी ॲक्च्युली दाल वजडीला मी नाही सांगितलं होतं, त्याची टेस्ट बघितली, अप्रतिम.
मटन मसाला
इकडे बघा कसे रगडतात ते बघा भाऊ आपले, फुल चानस मध्ये
हेच होतं ऐक
मस्त एकदम. बघा भाकरी आणि चिकन मसाला. हे फक्त आम्ही जेवण नाही आपलं, थोडीशी पेटपूजा सुरुवात आहे. जेवायला आपण नंतर बसणार आहे.
badlapur ला आलो.
स्टार्टर आहे, स्टार्टर.
टेस्ट मस्त आहे.
चिकन भारी आहे.
मी येईल एक दीड तासापर्यंत येईल.
गौरव दादा आणि मी चिकन मसाला घेतलाय. राकेश दादा आणि आदर्श
वजडी, लाल वजडी.
वजडी, दाल वजडी.
हा हा हा.
हा
टाइमपासला भाकरी. हा
योगाच्या राईट हँड आहे ना.
मस्त एकदम, क्रिस्पी मस्त आहे.
राजकारणामध्ये घ्या पण फसू नका. माझं एक वाक्य आहे, करून घेऊ मित्रांनो.
थांब ग जरा.
सगळ्या शपथ, Wadala college of LLB,
Babasaheb Siddharth college.
Siddharth college Wadala, तिथनं LLB आहे भाई मी.
वेळ लागतो का राईस?
राईस भावा.
आहे का आणलाय ना?
तर मित्रांनो अचानक मध्ये इथे आलो पण मस्त काम झालं एकदम, टेस्ट पण मस्त आहे.
दिलाय.
आणि जेवण आता सगळं आलेलं आहे, जेवायला चालू करतो आता. हे संपवले मी दोन. मस्त रप्पा रप्पा जेवायला सुरू करतो. चिकन मसाला भाकरी
हॅलो, पप्पांचे कुठे? पप्पांचे कुठे?
मस्त आहे. नाही, चम चम.
बिल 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 सांग ना. 1110 आहे.
झालं. दादांनी बिल पाठवलंय बघा, बिल घेऊन आले. आणि आता जीपे केलंय.
झालं.
मस्तपैकी छान होतं वातावरण इकडचं आणि मजा आली एकदम. आता निघतोय. या दादांचं हॉटेल आहे. नाव काय दादा आपलं?
रमेश मोरे.
रमेश मोरे नाव आहे यांचं. मस्त टेस्ट होती, आवडलं आपल्याला.
मोठे युट्यूबर आहे.
परत भेटूया आपण. Kalyan वरून आलो भाऊ आम्ही. घरून जरा फोन आला म्हणून अर्जंटमध्ये निघावं लागतंय. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.